नमस्कार. आपल्या मुलांच्या अंगी असलेले धाडसी खेळाडू वृत्ती तसेच त्यांच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आपल्या जवळील मैदानावरती आपल्या मुलांसाठी RD sport क्लबची सुरुवात गेल्या काही वर्षांपासून केलेली आहे. स्पोर्ट क्लबमध्ये वैयक्तिक फिटनेस प्रॅक्टिस, सांघिक खेळाची प्रॅक्टिस तसेच वेळोवेळी योग्य मार्गदर्शन व वैयक्तिक ॲथलेटिक स्पर्धेची तयारी करून घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या अंगी असणारे धाडसी प्रवृत्ती व धाडस वाढविण्यासाठी मुलांना ट्रेकिंगसाठी नेले जाते. तसेच इतर ठिकाणी होणाऱ्या वैयक्तिक तसेच तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी मुलांना दिली जाते. अशा अनेक प्रकारच्या संधी मुलांना उपलब्ध करून दिल्या जातात व मुलांमध्ये बदल घडवून आणला जातो. तरी आपल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आपला सहभाग आजच नोंदवा. आपले नम्र RDS sport club, Pimpalgaon Khadki. संपर्कासाठी दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.